ही उन्नती ज्या कारणांमुळे झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचे कारण होते. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांस नशीब काढण्यास किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. पण ज्या काळी अस्पृश्य स्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे. थुंकीने रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगे अडकवून हिंडावे लागत असे व ओळख पटावी म्हणून हातात काळा धाग दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला की तरी अगदी थोडाच असला पाहिजे. इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात पा आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील अस्पृश्य लोकांस डोके वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे सिद्ध करून दिले. त्यावेळी फक्त सुधारलेला ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारण्यात येते ते आम्ही इतर जमातींपेक्षा फारच पुढारलेलो होतो. कोकणच्या या दापोली भागात आम्ही अधिकार व सत्ता यांचा उपभोग घेत होतो. सैन्यातील नोकरीमुळे आम्हाला आपले जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. यामुळे धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ याबाबतीत आम्हाला इतरांपेक्षा वीतभरही कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणांमुळेच सैन्यातील अधिकाऱ्यांच्या जागी आमच्या नेमणुका झाल्या. त्या काळी सैन्य छावणीतील शाळांमध्ये हेडमास्तरांच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत. सैन्य छावणीमध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्याने त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झाला आहे. सैन्याचे दरवाजे महार जातीसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून हे कृतज्ञतेचे लक्षण आहे. मी सुद्धा एक महारीण बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबीतील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब व दहा फूट रुंद अशा खोलीत आईबाप भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर कोणताही मनुष्य सतत दीर्घयोगानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थीदशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास आठ वर्षे लागत लाग हो लागतो मी तो दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला आहे. हे करण्यासाठी मला चोवीस तासांपैकी एकवीस तास अभ्यास करावा लागेल लागला आहे. जरी माझी आज चाळीशीची उलून उलटून गेली असली तरी अजूनही मी चोवीस तासांपैकी सलग अठरा तास खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमटीच्या चिमटी तपकीर नावात कोंबावी लागते, नाही तर सिगारेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयातसुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या पलटणीतील नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिकून देत नसत व ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजत असत, तेच मराठे शिपाई व शिपाई महार व चांभार सुभेदार लवून सलामी देत असत व क्योबे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकांस या देशात कोणत्याही प्रांतात व यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता असे म्हणता येईल. यांच्यातील नव्वद टक्के लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रिया स्त्रियांतही होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रवीण होत्या की भर पुरुषांच्या सभेत पुराणाचा अन्वयार्थ करून सांगत असत. जोपर्यंत ते शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गास अतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपभोग त्यांनी अशा तऱ्हेने केला की त्यांच्याबद्दल अभिमान वाटल्यावाचून राहणार नाही. या ज्ञानप्रसारामुळे अस्पृश्यांत जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती तर गाड्याने सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर, मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुन्या व महान व्यक्तींच्या ग्रंथांच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्यांच्या संग्रही पाहिल्या आहेत. इतकेच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथांच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा ग्रंथ लिहिला होता. ही गोष्ट फारशी ऐकवात नाही, पण हा ग्रंथ मी माझ्या एका दिवंगत मित्रांच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षापूर्वी श्री पांगारकर यांनी राघव चिंतनधन व या व्यक्तीने लिहिलेल्या ज्ञानसुधा झाला या नाव नावाचा ग्रंथ कुणाजवळ आढळल्यास कळवावे.
अशी केसरीत जाहिरात दिलेली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्यास त्यांना ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रही पाहावयास सापडेल. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांना त्या काळी विद्येची सर्व द्वारे बंद होती, त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करण्यास किती सायास पडले असतील व किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार ज्याचा त्यानेच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळच्या समाजास भूषणावह आहे याबद्दल दुमत नाही. प्रोफेसर असताना मी एकोणीसशे तेवीसपासून ते एकोणीसशे छत्तीसपर्यंत मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजात प्रोफेसर होतो व तेथील लॉ कॉलेजाचाही मी प्रिन्सिपल होतो. एकोणीसशे छत्तीस सालापासून माझा विद्यार्थ्याशी असलेला संबंध तुटला आणि तेव्हापासून मी प्राध्यापकाचा पेशा बाजूस ठेवून राजकारणाचा पेशा पत्करला. प्रोफेसर नुसता विद्वान असून चालायचे नाही, तो सर्वश्रुतही असला पाहिजे. त्याची वाणी शुद्ध असली पाहिजे, तरच विद्यार्थीसुद्धा अत्यंत उत्साही होतील यात शंका नाही. हे बरेचसे गुण उपजत आहेत, तर काही अभ्यासाने व अनुभवाने साध्य करायचे असतात. विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका तपासण्यासाठी मी स्वतःचे काही कायदे केले होते. शेकडा पन्नास मार्क मी उत्तराचे एकूण जे सार असेल त्यावर व शेकडा पन्नास मार्क उत्तराच्या रीतीवर असे अलग अलग ठेवले होते. रीतीमध्ये भाषालेखन व उत्तर लिहिण्याची शैली या गोष्टींचा समावेश होता. प्रत्येक विद्यार्थ्याला पास करणे हाच माझा सिद्धांत होता. सर्वप्रथम मी शेकडा तीन मार्क्स म्हणजे तिसऱ्या श्रेणीचे मार्क्स देत असे. पण कधी कधी काय व्हायचे की माझ्याकडे विशेषतः जेव्हा हजार हजार प उत्तरपत्रिका तपासायला यायच्या तेव्हा किती मार्क्स द्यायला हवेत हे मी ठरवीत असे. अशा परिस्थितीत मी अगोदर पूर्ण उत्तरपत्रिका वाचून काढायचो, मगच मार्क्स द्यायचो. एखाद्या विद्यार्थ्याने उत्तम पेपर सोडविला असला तर मी त्याला शेकडा पंचेचाळीस मार्क द्यायचो. पंचेचाळीस मार्क्स दिल्यानंतर मात्र मी उत्तरपत्रि पत्रिका अगदी कडक तपासायचो. प्रश्न, मग काय तुमच्या हिंदूच्या कोणत्या कोणत्याच विद्यार्थ्याचा कधी शेकडा पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स मिळाले नाहीत? बाबा, का नाही? मी काही विद्यार्थ्यांना शेकडा साठपर्यंत मार्क्स दिले आहेत, पण असे विद्यार्थी फारच कमी. कारण शेकडा साठ मार्क्स देताना मी उत्तरपत्रिका अगदी कसून तपास तपासत असे. प्रश्न, आपण साठपेक्षा जास्त मार्क्स कोणत्याच विद्यार्थ्याला दिले नाहीत का? बाबा, शेकडा साठपेक्षा जास्त मार्क्स मिळवायला ते लायक आहेत, ज्यांचा अधिकार आहे अशांनाच फक्त मी साठपेक्षा जास्त मार्क्स दिले. तुमच्या ह्या प्रश्नाची मला एक आठवण झाली.
एकदा मी एका विद्यार्थ्याला एकशे पन्नासपैकी एकशे चौवेचाळीस मार्क्स दिले. खरोखरच ती उत्तरपत्रिका त्या लायकीची होती. त्या विद्यार्थ्याची उत्तरे इतकी चांगली व चातुर्याने सोडवली होती की एकशे पन्नासपैकी एकशे पन्नास मार्क्स द्यावेत असे मला वाटत होते. पण सहा मार्क्स मी एवढ्यासाठी कापले की ते काही गणिताचे थोडेच होते की पूर्णपणे पूर्ण मार्क्स द्यावेत. खरोखर माझा नाईलाज होता. पण मी ती उत्तरपत्रिका डिग्री कॉलेजच्या एका अधिकाऱ्याकडे पाठवली होती. तेव्हा त्या अधिकाऱ्यानेच पाहिले की दुसऱ्याच कॉलेजचा विद्यार्थी पहिला येत आहे व त्यामुळे तो ज्या कॉलेजचा आहे त्या कॉलेजला त्या वर्षाचे मेडल मिळेल. तेव्हा त्यांनी ती उत्तरपत्रिका पुन्हा माझ्याकडे तपासायला पाठवली. पण मला तीच तिथं काही फेरफार करायचा नव्हता. शेवटी मी त्यांना ती उत्तरपत्रिका जशीच्या तशीच पाठवली व त्यांना लिहिले की माझा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. ही उत्तरपत्रिका आणि आणखी कित्येक परीक्षकांकडे पाठवली गेली. कित्येकांनी एकशे चौवेचाळीसपेक्षा कमी मार्क्स दिले तर कोणी एकाने तर एकशे चौवेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स दिले. शेवटी नाईलाजास्तव त्यांना माझाच निर्णय मान्य करावा लागला. प्रश्न, आणि आपण कोणत्याच विद्यार्थ्याला नापास केले नाही काय? बाबा, माझ्या हातून एखाद्या विद्यार्थ्याचे नुकसान झाले नसेल हे तर मी काही सांगू शकत नाही. प्रश्न, कधी आपणाकडे एखाद्या विद्यार्थ्याची शिफारस कोणी केली नाही काय? बाबा, एकदा एका अस्पृश्य विद्यार्थ्याच्या पालकाला कळले की मी मुंबई विश्वविद्यालयाचा परीक्षक आहे, तेव्हा तो माझ्याकडे आला व त्या विद्यार्थ्यांची शिफारस करू लागला. त्याला वाटले की मी देखील अस्पृश्य असल्याने त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही मदत करू शकेन, पण माझ्या बाबतीत तरी हे असंभवनीय आहे होते. अशा शिफारसींना मी अगदी तिरस्कारणीय दृष्टीने पाहत असे. मी त्याला म्हणालो की मला वाटलं तर मी हे करू करूही शकतो, पण मला कदापि हे शोभणार नाही. एका शिकलेल्या अस्पृश्य तरुणाने इतर शिकलेल्या तरुणांच्या तुलनेत स्वतःला तुच्छ व लहान, हीन का म्हणून समजावे? माझी तर अशी इच्छा आहे की अस्पृश्य विद्यार्थ्याने स्वतःच्या कर्तृत्वाने तुलनेत विद्यार्थी चांगला विद्यार्थी म्हणून नाव कमवावं. माझं हे उत्तर ऐकून ते महाराज चुपचाप निघून गेले. satyagrah का? आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत, पण मंदिर प्रवेशाने तुमचा सर्वस्व प्रश्न सुटेल असे मुळीच म्हणता येणार नाही. आपल्या प्रश्नाचे स्वरूप व्यापक आहे. ते राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक अशा स्वरूपाचे आहे. पण आजचा हा आपला काळाराम मंदिर प्रवेश satyagrah हा उच्चवर्णीय हिंदू मनास एक प्रकारचे आव्हान आहे. शेकडो वर्षे उच्चवर्णीय हिंदूंनी आपल्याला माणुसकीच्या हक्कांपासून दूर ठेवले, तेच हिंदू आपल्याला माणुसकीचे अधिकार देण्यास तयार आहेत की नाही हा एक प्रश्न या मंदिर प्रवेश सत्याग्रहातून निर्माण होणार आहे. हिंदू मन खराखुऱ्या माणसाला माणूस म्हणावयास तयार आहे की नाही हा प्रश्न या सत्याग्रहातून दृष्टीपथीस येणार आहे. उच्चवर्णीय हिंदू आपल्या कुत्र्या मांजरांपेक्षाही हीन लेखतात.
पण आता तरी हेच हिंदू आपल्यासारख्या माणसांना माणूस म्हणून किंमत देणार आहेत की नाही, ह्याच प्रश्नाचे उत्तर या सत्याग्रहातून आपल्याला मिळणार आहे. तो हिंदूंच्या हृदयात या सत्याग्रहाने बदल घडवण्याचा एक प्रयत्न आहे. तो यशस्वी होणे वा न होणे हिंदू मनोरचनेवर अवलंबून आहे. रामाच्या मंदिरात आम्हाला प्रवेश मिळाल्याने आमचा प्रश्न झटपट सुटणार आहे असे मुळीच नाही. मंदिरात प्रवेश मिळाल्याने आमचा प्रश्न सुटून आमच्यात एकदम कायापालट होणार आहे असे नाही. आम्ही उच्चवर्णीय हिंदू मनाची परीक्षा घेत आहे. माणसाला माणूस म्हणून वागवावे, माणसाला माणुसकीचे अधिकार द्यावेत, मानवतेची प्रति प्राणप्रतिष्ठा करावी. नवयुगातील उच्च प्रेरणा हिंदू मनवयास तयार आहे की नाही याचीच कसोटी लागणार आहे. हेच साध्य करण्यासाठी आम्ही सत्याग्रहाचा निर्णय घेतला आहे. उच्चवर्णीय हिंदू यांचा विचार करणार आहे का नाही व त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करणार आहेत का नाही हा मुख्य प्रश्न आहे. आम्हाला माहीत आहे मंदिरात दगडाचा देव आहे, त्याचे दर्शन झाल्याने व त्याची पूजा केल्याने आमचा प्रश्न सर्वस्वी सुटणार नाही. या मंदिरात आजपर्यंत कोट्यावधी माणसांनी येऊन देवाचे दर्शन घेतले असेल, पण त्या दर्शनाने त्या लोकांचा मूलभूत प्रश्न सुटला असे कोण म्हट म्हणेल? पण केवळ आजचा आमचा सत्याग्रह हा हिंदूंच्या मनात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. विशिष्ट तात्विक भूमिकेने आम्ही आज सत्याग्रहाचे पाऊल टाकणार आहोत.